श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, अगदी आपल्या जीवाभावाचा मित्र, जीवाभावाचे नातेसंबंध तुटलेले आहेत किंवा अगदी आपल्याला समाजामध्ये मानसन्मान नाही, कामाच्या ठिकाणीही आपल्याला कोणीही विचारत नाही, आपल्याकडे परिपूर्ण नॉलेज आहे तरीही आपल्याला डावलून दुसऱ्या लोकांना मान दिला जातो, दुसऱ्या लोकांना विचारणा केली जाते, दुसऱ्या लोकांचे इन्क्रिमेंट होतात, दुसऱ्या लोकांचे प्रमोशन होतात. आपल्यापेक्षा कमी शिकलेला, कमी पगाराची नोकरी करणारा किंवा अगदी आपल्यापेक्षाही कमी कमावणारा व्यक्तीही आज सुखी परपंच करत आहे, सुखा समाधानाने आनंदाने राहत आहे. परंतु आपलं अजूनही लग्न जमत नाहीये, आपला अजूनही परपंचाला सुरुवात होत नाहीये. अगदी एका ताटात खाणारे जीवाभावाचे मित्र हे वैरी बनत चाललेले आहेत. मित्रांचं प्रमाण कमी आणि शत्रुपीडा मोठ्या प्रमाणात होत आहे, शत्रू वाढत चाललेले आहे आणि समाजामध्ये आपल्याला कोणताही मान सन्मान दिला जात नाही. भले आपल्याकडं भरपूर नॉलेज आहे, भरपूर आपल्याकडं भरभरून आपल्याकडे एक्सपिरियन्स आहे, परंतु आपण बोलायला लागलं की चार जण तिथनं निघून जातात किंवा गपरे बाबा तुला नाही समजत असं म्हणून आपल्याला डावललं जातं किंवा आपल्याला बोलणं आपलं कोणीही ऐकत नाही किंवा आपल्याला आपले विचार मांडायचंही स्वातंत्र्य दिलं जात नाही, तेथे आपल्याला स्टॉप केलं जातं. जर तुमच्या बाबतीतही असं घडत असेल, तुमचीही नातेसंबंधाची लोकं दूर गेली असतील, तुमच्या प्रेमाभावाची लोकं तुमच्यापासून दूर गेली असतील किंवा तुम्हाला समाजामध्ये मानसन्मान मिळत नसेल, तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी कोणी विचारणा करत नसेल किंवा कामामध्येही तुम्हाला डावलून इतरांना जर चान्स दिला जात असेल, तुमची जिथे ना तेथे प्रत्येक ठिकाणी तुमचा अपमानच होत असेल, तर निश्चित तुम्ही आजचा हा उपाय करा. आजचा जो उपाय आहे हा उपाय लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे जिथे उपाय सेवा सर्व काही व्रत वैकल्य सर्व काही संपतं तेथे लॉ ऑफ अट्रॅक्शनचे जे उपाय आहेत ते केले जातात. बहुतेक लोक लॉ ऑफ अट्रॅक्शनकडे वळतात कारण लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय कधीही खाली जात नाहीत. हे उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी कधीही कोठेही करू शकतात, असे साधे सोपे हे उपाय आहेत. म्हणून बहुतेक लोक लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय करायला प्राधान्य देतात. तर असाच आजचा हा उपाय आहे. उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल, तुमची कोणतीही शंका राहणार नाही. आणि उपाय हे अनुभवलेले असतात, कुणाचे तरी अनुभव असतात, कोणीतरी साक्षात त्यांना ती अनुभूती आलेली असते, त्यानंतरच ते उपाय मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. त्याच्यामुळे कमेंट्स करतानाही विचारपूर्वक कमेंट्स करत चला.
उपाय सर्व काही शास्त्रशुद्ध विधिवत असे उपाय आहेत, ब बळच नाही इथून तिथून उचलून आणलेले उपाय मी तुमच्यापर्यंत कधीही पोचवत नाही. ज्यावेळेस माझ्याकडे माहिती नसते त्यावेळेस मी लॉक टाकण्याचा प्रयत्न करत असते, परंतु जी माहिती सांगते ती परिपूर्ण आणि एक हजार एक टक्का अशी अनुभवसिद्ध माहिती असते. शंभर टक्के कारगर असेही उपाय आहेत, निश्चित तुम्ही करू शकता. तर चला अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर उपायासाठी साहित्य काय लागणार आहे? उपायासाठी तुम्हाला लागणार आहे इथे टाचणी. टाचणी सर्वांना माहिती आहे. ही टाचणी आपण जी पेपरला वगैरे टाचणी लावतो ती टाचणी तुम्हाला लागणार आहे आणि लागणार आहे तमालपत्र. आता काही ठिकाणी तमालपत्र बोलतात, काही ठिकाणी तेजपत्ता बोलतात. तर हे तमालपत्र तेजपत्ता एकच आहे. प्रत्येक ठिकाणी काही किलोमीटरवरती गेल्याच्या नंतर बोलीभाषा चेंज होते. तमालपत्र जे आपण मसाले भातात मसाल्याच्या साहित्यामध्ये वापरतो ते तमालपत्र ते तुम्हाला येथे लागणार आहे. ते एक तमालपत्र घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे एक छोटा काळ्या रंगाचा कपडा लागणार आहे किंवा काळ्या रंगाची जर पोटली जरी भेटली तरी चालेल. ताई दुसरा रंग नाही, दुसरा रंग चालणार नाही, काळ्याच रंगाचा तुम्हाला येथे कपडा वगैरे घ्यायचा आहे, दुसरा रंग चालणार नाही. पेन, एक पेन लागणार आहे. पेन काळा रंग सोडून दुसरा कोणत्याही रंगाचा पेन चालेल. निळा घ्या, हिरवा घ्या, लाल घ्या, ऑरेंज घ्या, तुम्हाला जो भेटेल तो पेन तुम्ही इथे घेऊ शकता. फक्त काळा पेन सोडून इतर कोणताही पेन चालेल. काय करायचं आहे, एका शांततेच्या ठिकाणी जिथे पूर्ण शांतता आहे, मग तुम्ही घरात करू शकता, बाहेर करू शकता, टेरेसवरती करू शकता, एखाद्या गार्डनमध्ये करू शकता, मंदिरात करू शकता, कुठेही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, एका शांत ठिकाणी जायचं, तेथे बसायचं. तेथे बसल्याच्या नंतर जे तमालपत्र सांगितलं ते तमालपत्र घ्यायचं. तमालपत्रावरती ज्या व्यक्तीला तुम्हाला अट्रॅक्ट करायचं आहे, ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्याकडे खेचायचं आहे किंवा जो व्यक्ती तुमचं म्हणणं ऐकावं असं तुम्हाला वाटत असेल. आता घरामध्येही पहा, बहुतेक जणांचं सासू सुनांचं पटत नाही, नवरा बायकोंचं पटत नाही किंवा अगदी प्रियकर प्रेयसी असो तर त्यांचं पटत नाही किंवा एकतर्फी प्रेम वगैरे असतं किंवा बहुतेक वेळा कामामध्ये बॉस ऐकत नाही किंवा कलिक ऐकत नाही, त्रास देत आहे, तर त्यांचं नाव तुम्हाला या तमालपत्रावरती लिहायचं आहे. आता समजा मी तुमच्या दाजींचं नाव लिहिलं तर मी लिहिणार सचिन, एवढंच लिहायचं आहे, बाकी काहीच तमालपत्रावरती लिहायचं नाही. फक्त ज्या व्यक्तीला अट्रॅक्ट करायचं आहे त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला या तमालपत्रावरती लिहायचं आहे. हे नाव लिहून झालं की हे हे जे तमालपत्र आहे हे तुम्हाला त्या काळ्या रंगाच्या कपड्यावरती ठेवायचं आहे. काळ्या रंगाच्या कपड्यावरती ठेवल्याच्या नंतर आता समजा काळ्या रंगाचा कपडा आहे, याच्यावरती मी ते तमालपत्र ठेवलं, तुम्हाला या प्रकारे तुम्हाला ते, ते फोल्ड करायचं आहे. व्यवस्थित फोल्ड करा, ते तमालपत्र तुटलं नाही पाहिजे याची काळजी घ्या. समजा हे पहा, असं आयताकृती ते तमालपत्र होणार. तर अशा प्रकारे तुम्हाला हे फोल्ड करून घ्यायचं. हे फोल्ड करून झालं की ज्या टाचण्या बोलल्या मी, ज्या तुम्हाला टाचण्या बोलले त्या तुम्ही तीन घ्या, पाच घ्या, सात घ्या, नऊ घ्या, विषम प्रमाणामध्ये घ्यायचं, फक्त एवढं लक्षात ठेवा. त्या टाचण्या घ्यायच्या, त्या टाचण्या तुम्हाला बरोबर ह्या तमालपत्राला किंवा ह्या कपड्यावरून तमालपत्राला इकडनं तिकडे घुसेल या प्रकारे व्यवस्थित लावायचे आहेत. ते टोचणार नाही याची काळजी घ्या, कारण ही जी पोटली आहे ही कंटिन्यू तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायची आहे.
म्हणून ही तुम्हाला टोचणार नाही अशा पद्धतीने व्यवस्थित तुम्हाला त्या टाचण्या लावून घ्यायच्या आहेत. ह्या टाचण्या लावून झाल्या की ती जी पोटली आहे, ही जी पोटली तयार झाली, ही पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची. उजव्या हातामध्ये घ्या, अशी ठेवा किंवा अशी मूठ पकडा आणि एक मंत्र सांगते, हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. आता इथं मी तुमच्या दाजींचं नाव सचिन असं घेणार आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला ज्या व्यक्तीला वश करायचं आहे, ज्या व्यक्तीला अट्रॅक्ट करायचं आहे, ज्या व्यक्तीला मोहित करायचं आहे त्या व्यक्तीचं नाव घेऊ शकता. मग तिथे बॉस, प्रियकर, सासू, सून, मित्र, नातेवाईक, भाऊ, बहीण कोणीही असू शकतं, आई वडील कोणीही, तुम्हाला जी व्यक्ती अट्रॅक्ट करायची, मित्र वगैरे कोणी, त्यांचं नाव घ्यायचं. एका वेळी एकाच व्यक्तीचं नाव घ्यायचं. आणि हा जो मंत्र सांगते हा एकशे आठ वेळा तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र असा आहे, ओम रीम श्रीम सचिन वशम वशम स्वाहा. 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 हा जो मंत्र आहे हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा ही पोटली हातात धरून तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. आता ज्या ठिकाणी मी सचिन बोलले तिथे तुम्हाला ज्या व्यक्तीला हे करायचं त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. पुन्हा पुन्हा विचारू नका त्या व्यक्तीचं. कोणीही कोणासाठीही हा उपाय करू शकतो. ज्या व्यक्तीला तुम्हाला अट्रॅक्ट करायचं आहे, ज्या व्यक्तींमध्ये तुम्हाला मान सन्मान हवा आहे त्या व्यक्तींचं तुम्हाला फक्त इथे नाव घ्यायचं आहे. एका वेळी एकाच व्यक्तीचं एकशे आठ वेळा मंत्र बोलायचा. एका व्यक्तीसाठीच उपाय करत आहात हे लक्षात ठेवा. एकशे आठही वेळा एकाच व्यक्तीचं नाव घ्यायचं. तर ही पोटली तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणून झालं की त्यानंतर काय करायचे आहे, तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायचे आहे. रात्री झोपताना फक्त ही उशीखाली घेऊन तुम्हाला झोपायचे आहे. उशीच्या पिलोमध्ये ठेवा, गादीच्या खाली ठेवा, फक्त टाचण्या टोचणार नाही याची काळजी घ्या. रोज कॅरी करताना पण व्यवस्थित एखाद्या म्हणजे पाऊचमध्ये किंवा एखाद्या पॉकेटमध्ये व्यवस्थित प्रकारे ठेवा, जेणेकरून टाचण्यांचा तुम्हाला त्रास होणार नाही. तर ही पोटली तुम्हाला कॅरी करायची आहे, रोज तुमच्या सोबत ठेवायची आहे. कुठे कामाच्या ठिकाणी जाताना येताना, कोणत्याही कामाच्या ठिकाणी डील करताना, समाजात काही बोलायचं असेल, काही मीटिंग वगैरे असेल तेथेही जाताना तुम्ही ही पोटली तुमच्या जवळ ठेवू शकता. किंवा तुम्हाला एखाद्या व्यक्तीला अट्रॅक्ट करायचं त्या व्यक्तीचं नावच माहिती नाही तर तिथे तुम्ही फक्त ब्लँक जरी सोडलं, नाव नाही घेतलं तरीही चालेल. ओम श्रीम रीम वशम वशम स्वाहा. ओम श्रीम रीम वशम वशम स्वाहा. ओम श्रीम रीम वशम वशम स्वाहा इतकं म्हणलं तरीही चालेल. कारण ह्या तमालपत्र हे आपणा सर्वांना माहिती आहे. माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्याचप्रमाणे टाचणी ही तांत्रिक उपायांमध्ये वापरली जाते. काळा कपडा हा तांत्रिक मांत्रिक उपायांमध्ये वापरला जातो. अट्रॅक्शनचं काम हे तीनही पदार्थ खूप मोठ्या प्रमाणामध्ये करतात, म्हणून आपल्याला अशा प्रकारे उपाय करायचा आहे.
तर हा जो उपाय आहे हा उपाय केल्याच्या नंतर चोवीस सॉरी अठ्ठेचाळीस तासांमध्ये तुम्हाला इतका छान इफेक्ट जाणवेल की तुमची जी काही इच्छा आहे किंवा जे काही लोकं तुमच्यापासून दूर गेलेले आहेत, जी कोणती लोकं तुमच्यापासून दुरावलेली आहेत ती हळूहळू तुमच्याकडे खेचताना दिसतील, तुमच्याकडे येताना दिसतील. प्रत्येक व्यक्ती तुमच्याबरोबर बोलण्यासाठी तळमळताना दिसेल, तुमच्या मागे पुढे फिरताना दिसेल. त्याची तडफड इतकी असेल की त्याला असं वाटेल बाबा रे काय करू जेणेकरून मी या व्यक्तीबरोबर बोलू शकू. तो कोणतरी मध्यस्थी टाकेल, स्वतः येईल, फोन करेल, बोलेल, काही ना काही करेल. आता बऱ्याच ताई दादांचं असं म्हणणं होतं, कमेंट्सही होत्या की त्यांचा डायव्होर्स झालेला आहे, मुलं दाखवायची बोली केली होती पण ती लोकं आत्ता मुलं वगैरे दाखवत नाहीत. वकीलही बोलतात की नाही का तुम्ही दुसरा वकील वगैरे पहा, असं जे काही होत आहे तर त्या ताईंनी त्या दादांनी ही हा जो उपाय आहे हा करू करू शकता. हा उपाय केल्याच्या नंतर अठ्ठेचाळीस तासापासूनच तुम्हाला बदल होताना दिसतील. त्याचप्रमाणे अठ्ठेचाळीस दिवसांमध्ये, अठ्ठेचाळीस तासात तर इफेक्ट जाणवेलच, पण अठ्ठेचाळीस दिवसांमध्ये तुमची पूर्ण इच्छा, तुम्हाला जे हवं आहे ते तुमच्या मनाप्रमाणे घडताना तुम्हाला दिसेल. अठ्ठेचाळीस दिवस कंटिन्यू ही जी पोटली आहे तुमच्या सोबत ठेवायची आहे. त्यानंतर नाही तुम्हाला जर वाटलं की या पोटलीचा इफेक्ट आहे तर तुम्ही सोबत ठेवू शकता. ज्या दिवशी तुम्हाला असं वाटेल की याचा इफेक्ट कमी होत आहे तर त्यावेळेस तुम्ही ही पोटली व्यवस्थित अशी निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यात सोडू शकता किंवा एखादा खड्डा करून एखाद्या झाडाखाली जरी पुरली तरीही चालेल. आणि नवीन व्यक्तीसाठी किंवा त्याच व्यक्तीसाठी नवीन उपाय व्यवस्थित ह्या वस्तू अभिमंत्रित करून पुन्हा ही वस्तू तुमच्याजवळ ठेवू शकता. पहा खूप छान साधा सोपा असा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे लोक तुमच्या मागे पुढे फिरतील, लोक तुम्हाला मान सन्मान देतील, लोक तुम्ही चार चौघात उठून दिसाल, लोक तुम्हाला कामाच्या ठिकाणी समाजामध्ये प्रत्येक ठिकाणी मान सन्मान देतील, प्रत्येक ठिकाणी तुमची वाहवा होईल, प्रत्येकजण तुम्हाला इज्जत वगैरे सर्व काही देईल. तुमच्याशिवाय या लोकांचं पानही ढळणार नाही. घरातही तुम्हाला मान सन्मान भेटेल, तुम्हाला आवडणारी व्यक्तीही तुम्हाला भेटेल. इतका प्रभावी असा हा उपाय आहे, निश्चित करून पहा. उपाय कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.